बसली, भात घेतलाय ताटात. तुला चपाती भाकरी बिकरी काय खाता येत नाही का? जेवताना मोबाईलच लागतो तुला.
तो आताच घेतलाय मोबाईल.
आता घेतलाय, आता मी बघते कवापासून मोबाईल घेऊन बसले, नुसता ताटात भात आहे.
Ritu टायमिंग काय झालंय?
हा अकरा
टायमिंग काय झालं? मग एवढा उशीर काय जेवायला लावला?
लागला उशीर, इथं बड्डेला गेलते.
काय महत्वाचं होतं का बड्डे बिड्डे सगळं?
म्हणजे गेलते आता येईल चल चल म्हणत होती आरू.
पण जे जेवण करून जाता येत नव्हतं का?
मग पुन्हा संध्याकाळ म्हणते की माझ्या नारड्यात जळजळ करायला लागलं, माझ्या पोटात दुखायला लागलं, मग पुन्हा चला दवाखान्यात.
जेवण करून आता आजच उशीर झालाय.
रोजच तुझं टायमिंग असाय जेवायचं. आणि भाकरी खायची म्हणले की जेवावर येते, चपाती खायला जेवावर येते.
रात्रीचं भाकर खाऊ वाटत नाही हो, म्हणून भात खाते मी.
आणि भातानं पोट भरता येते, बाळाचं तर पोट भरत असला पोटातल्या.
आता खाऊ वाटतंय म्हणून खाते भात.
अगं पण पुन्हा भातच खायचं.
आपण चपाती बिपाती पण खात जा ग. सगळं खा वाटतंय म्हणजे मनानुसार खातो, पण चपाती पण खा.
हम्म.
म्हणजे कसं आहे ना, जरा थोडा विचार कर, बाळाचा तर विचार कर.
मी दुपारचं चपाती वगैरे खाते की, पण रात्रीचं भात खाऊ वाटतंय म्हणून मी
पण तू एवढा उशीर का लावला जेवायला?
उशीर काय लावलं, या आरू सोबत गेलते मी. या आरू काय
मग जेवण करून जाता येत नाही कुठं जायचं तिकडे?
तिचा कालवा उठला होता, चल चल म्हणत होती.
तिचा किती पण कालवा उठू दे, जेवण करून जाता येत नाही तुला?
आता जेवायला लागले की.
एवढा उशीर असते काय? परत की दवाखान्यात पळवायचं, ही व्हायला लागले ती व्हायला लागले, रिकामाच आहे मी.
आता काय व्हायला लागलं तुम्हाला?
का व्हायला लागले मग सांगतोय तुला मी.
जेवण करते, करू दे की जेवण.
जेवण कर.
घे च- चपाती बिपाती घे, नुसता भातच आहे ताटात.
नको बाबा आता मला चपाती पचायला तर पाहिजे ना आता चपाती खाल्ल्यावर.
मग ही गोष्ट अगोदर करायला पाहिजे होती.
तुझी तुला जेवता येत नाही का?
पण रात्रीची चपाती खाऊच वाटत नाही हो मला,
एकाने साडेआठला जेवून मोकळी होईल. अगं अर्धीभर खायची
खाऊ वाटत नाही रात्रीची चपाती, म्हणून भात घेतला होता मी.
आणि त्या भाताने पोट भरते का मग? नाही.
भरते भरते का नाही?
भात खाल्ल्या पोट भरत नाही ना भरत.
जा ते तिथे जाऊन सांग तिला, तिथे जाऊन बसून सांगते याविषयी.
तिला तिला सांगी
जा जा जाते याविषयी बस, जाते याविषयी तिथं मध्ये बस, जा
काय खाऊ मी? इथे
तिथं येते चपाती बिपाती खा म्हणाव तिला.
जा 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 तिथं, हा, जा.
भात खाऊ ना? हम्म, ये तुला भात.
लय लय चांगलं शिकवते. कुठे गेलती तू? तू कुठे गेलती सांग मला. बर्थडे
तिला विचाराय मला डॉक्टरने काय दिलंय.
डॉक्टरनं काय दिलंय तिला? हा
मम्मी
कसली गोळी? पण तू कशा बाय, तू इकडे ये. तू तुझ्यामुळे जाणार सगळं. इकडे बघ तू, इकडे बघ,
ती मग तीच की सगळ्या गोष्टीला तीच कारणीभूत असते आणि ती राहते बाजूला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तू तिचं कारण काढू नको तू. पण तुला एवढ्या गोष्टी तुला एवढं को- कळत नाही का रे तू?
कारण काढत नाहीये. अहो उशीर आता आज झालं उशीर, अकरा वाजले. हा
रोजच तशी करते. तुझ तुला साडेआठला जेवून मोकळं व्हायला येत नाही का? जेवून जरा इकडं तिकडे केल्यावरती जिरत नाही का? मग पुन्हा नारड्यात बसतंय, माझ्या नारड्यात कसं तर होतंय.
हा आता खरंच तसं व्हायला लागलंय म्हणून भात घेतलाय फक्त.
म्हणूनच बाहेर फिरायचं असतं, जेवून जरा फिरायचं असतं ग.
इथंच कस तरी असं व्हायला लागलंय.
आता जेवणार कधी, फिरणार कधी? किती वाजले टाइम बघ, अकरा वाजले ती.
आता जरा वेळ फिरणार आहे.
जरा वेळ फिरणार आहे. किती बारा वाजेपर्यंत फिर. हा, परत सकाळी उठायचं, मग परत निवांत.
कोण निवांत उठते?
आता तू उद्यापासून लवकर उठ बघ, तुला आताच सांगते.
दसरा बिसरा आलाय जरा जवळ, जरा दसऱ्याचं ही बी करू लाग जरा काम. काय काय
होय, काम करू लागू काय? आता तर म्हणताय काळजी घ्यायचं ना, आता लगेच म्हणताय काम करायचं का?
काळजी घ्यायचं, हालचाल करावं लागते का असं ही
मग
आता आठवा महिना लागलाय, आता काही भ्या नसतंय.
नाही.
हालचाल म्हणजे काय तुला काही मोठी भांडी उचलायला लावत नाही.
मग
घासलेली भांडी तर नुसती बा- बा- बाहेर आता आणून ठेवशील का नाही?
करावं लागतं ते काम.
मग मग कोण करणार?
काम करायला मी पुण्याला चाललोय.
मग तीच की वटवण करून म्हणताय पुण्याला चाललोय. हा वाटतंय का तुम्हाला काय दसरा आहे आता?
काय वाटतंय तुम्हाला काय?
हा ते गोदड्या बिदड्या कोण आपटू लागणार?
मी चाललोय रेकॉर्डिंगसाठी. उगं चांगल्या कामात अडथळा आणायचा नाही कधी पण.
मग तीच म्हणते मी आणतच नाही अडथळा.
हा मग तसलं बोलू पण नको.
ते रविवारी जे हे आमुष आहे, रविवारी समजा वाकळा आपटून झाल्या पाहिजे त्या.
हा कळलं का?
ते मला काय माहित नाही, मला रेकॉर्डिंगला जायचं.
मग आता मग मला कशाला म्हंटले दसरा आहे काम करू लागायचं जरा. हा
मग सांगितलं पण मी माझ्या महत्वाच्या कामाला चाललोय. मी काय असं काय फिरायला बिरायला नाही चाललो कुठं.
जावा जावा
हा जावा. परत नंतर ना नवरात्रीत टाइम भेटत नाही रेकॉर्डिंगला.
मग जावा म्हंटले ना.
हा मग कशा बाय नाही म्हणली तू पहिल्यांदा?
पहिले तर नाही नाही म्हंटले नाही दसरा.
तसं नाहीचा पाडा लावत जाऊ नको.
मग तुम्ही आधी काय म्हंटले?
काम नाही झालं तर ते पहिल्यांदाच पण होती लावायची.
होय पनवती लावायची, लय बोलून दाखवू नका काय. तुम्ही मला म्हंटले दसरा आहे म्हणून मी तुम्हाला बोलून दाखवलं दसरा तुम्ही
अगं पण किती किती दिवसासाठी जाणार आहे? रविवारी सकाळी वाकळा आपटावं लागते बघ. आमुषा रविवारी आहे, सोमवारी तर घट बसते, मग कोण धुयाचं पुन्हा?
मी दोन तीन दिवस नाही येणार आता माघारी.
आपण राहिलं जावा.
मी आता दोन तीन दिवस तरी येत नाही माघारी. हम्म. जावा नाही जाऊ, चाललोयच उद्या.
मग जावायला म्हंटले की
हा लय झालं तुझं आता.
माझं काय नाही झालं,
मग एवढं लेट का करत असती जेवायला तू सारखं? तुला किती किती वेळा सांगितलंय की बाबा स्वतःचे नाही तर बाळाचे तर पोटातलं काय.
झालं आज लेट. तुम्ही किती वाजता जेवले?
कोण मी काय प्रेग्नेंट नाही, मला आठवा महिना नाही चालू.
तुम्ही?
माझा तू विचार करू नको.
<laughs> मी तुमच्यासाठी थांबले होते, मी तुमच्यासाठी थांबले होते.
आवर तुझं तुझं बघ.
माझ्यासाठी थांबली होती कारण माझं काढू नको. आधी तर जेवण करून बसती की, पण माझ्यासाठी थांबली. काल थांबली का माझ्यासाठी?
आज मी थांबले होते ना पण तुमच्यासाठी.
पण काय गरज आहे माझ्यासाठी थांबायची? माझ्यासाठी थांबायची गरज नाही.
का
पडशील की हे आत बाहेर करू नको सारखं.
ये दारू ये माझ्याकडे, मम्माकडे ये.
करची म्हणते अजून तोंडवर घेऊन उलट बोलायला लय शिकली.
बरोबर आहे, तुम्हाला तसंच बोलाय पाहिजे.
तुला पण दिल चापट आणि तुझ्या आईला पण दिल चापट.
<laughs>
जा दी जा. लय उलट उलट बोल नको, चापटा देईल.
ए कुत्रे.
काय
इकडे
अगं तू बोलल्या तर टाइमपास करायला त्या ताटात भात हाय असाच आहे.
रे तू चपाती की काय
नाही मला बाद झालंय काय, मला बाद झालंय, जीवावर आलंय खायचं म्हणून हळूहळू खायला लागले.
हळूहळू म्हणजे आता अकरा वाजून गेल्या.
मग कशाला खाती तेवढं तर राहू दे, ठेवती.
मला गोळी खायची म्हणून खायला लागले हळूहळू.
कशाला खाती? हा नाही म्हणलं.
मग ही चपात्या केल्या तर कशाला खायच्या नाही त्याचं?
रात्री
केक बिक खाऊन आली असशील
आले खाऊन, अजून वडापाव पण खाल्ला.
त्याच्यामुळे आता कशाला जातंय? हा त्याच्यामुळे असलं लागतं चावना. परत म्हणायचं माझं इथं पोट दुखतंय, माझं तिथं पोट दुखतंय.
मग खरंच दुखायला लागलं इथं.
हा जायचं दवाखान्यात चल. हायत नवरा पैसेवालाच आहे ना.
लय बोलून दाखवायला लागलं काय, सुखानं जेवण तर करू द्या की.
अगं तुला मग चांगलं जेवण म्हणले ती.
पार डोक्यावर थांबून नुसतं वरडून वरडून बोलायला लागलं. खाऊ का नको खाऊ ती तर सांगा.
पण एवढा उशीर का?
मग आता मागा धरून ऐकून घेतलंय ना, आता बास झालं. आता उपकार केला, मागा धरून ऐकून घेतलं, आता बास करा.
मागा जर मग काय उपकार केलाय माझ्यावर ऐकून घेतलं मग तसलं मग मला सांगायचं नाही ही दुखतंय ती दुखतंय म्हणून.
हा नाही सांगत जावा.
पण अशी काय म्हणते का माझी मी उद्यापासून आठ वाजता जेवतीये.
आता मी जेवते नाही.
नाही माघार कुठल्या गोष्टीत घ्यायची नाही. हा एक शब्द बोललं की दहा शब्द बोलायला आहे तयार.
बर आता बास झालं जेवण.
तुझे स्वयंपाक झाला की तुझे तू जेवण मोकळे होत जा, कोणाची वाट बघायची काही गरज नाही. आमच्या आम्ही जेवायच्या टायमाला आमच्या आमच्या टायमाला आम्ही जेवतोय.
किती वाजले टाइम बघ. अकरा वाजले ती बरोबर. हा अकरा वाजले.
बरं आज अकरा वाजले, उद्या नाही वाजणार बस.
उद्या मी आहे का बघायला इथं?
व्हिडिओ कॉल कर. एवढं काळजी वाटते ना मग फोन करून सांगा आता जेवण कर आठ वाजता.
फोन करून सांगा आता जेवण कर. मी काय सांगू तुला? आत्ता मला कसं बोलली तू?
का का काय बोलले मी?
आत्ता मला कसं बोलली तू माहित नाही काय?
काय बोलले मी विसरले.
एवढं कशाला बोलताना येईन तीन
हो आज जरा
मग बोलता येत नाही का? मग उद्यापासून लवकर जेवती, ही करती ती करती.
आता म्हंटले की उद्यापासून लवकर जेवते. तुम्ही आता उद्या पुण्याला जाणार आहे ना, तर उद्या मला आठ वाजता फोन करा, जेवली का नाही
मी कामात असणार आहे मी, त्यामुळे मला फोन बिन काय करायचं? तू पण फोन मला करायचा नाही, मी पण तुला फोन करत नाही.
बघितलं का? असलं तर बोललं ना मग खरंच जाऊ देणार नाही काय, खरंच जाऊ देणार नाही आणि अजिबात जायचं नाही मग.
लय बोलू नको.
तुम्ही लय बोलायला लागले, फोन नाही करायचं म्हणजे?
झालं का चालू तुझं?
नाही नाही, तुमचं झालं का चालू?
जेव चल पटापट.
नाही आता राहू दे, जेवणच नको करायला. मुद्दामून नाटकी फोन का नाही करायचा?
नाटक करू नको, गपचूप खा. मग कामात असल्यावर मग काय फोन करू नको.
नाही नाही का नाही फोन करायचा?
कामात मी नाही उचलणार.
कुठलं काम असते असलं?
रेकॉर्डिंग, गाण्याची रेकॉर्डिंग
आ रेकॉर्डिंग होय. मग फोन फोन माझा आला तर काय प्रॉब्लेम होतोय
काय काय उद्याच्याला हाय कोण वार आहे? उद्या गुरुवार आहे. गुरुवार आणि शुक्रवार जा म्हणाव, शनिवारी इथं माघारी ये म्हणाव.
जमत नाही का मला? मी रविवारशिवाय येत नाही माघारी.
तुम्हाला? काय करायचं ती करा, पण तुम्ही जायचं नाही, संपला विषय.
काय जायचं नाही?
फोन नाही करायचा म्हणजे असं काय म्हंटले?
रेकॉर्डिंग करायला चालू आहे, नाटक करू नको.
फोन नाही मग तुम्ही करणार आहे रेकॉर्डिंग?
आधीच पनवती लावू नको माग.
नाही तुम्ही कर, तुम्हीच पनवतीये
काय नीट बोल, मग तोंड फोडीन.
मग मला पनवती बोलू नका.
ते बोलणे ना ते जेवण राहायला लागलं, जेवावं लवकर. अकरा वाजून गेले, ते ताटात भात तसंच आहे.
तुझ्या तोंडाला लागणं चुकीचं आहे ग.
जावा मग, नका लागू,
हं, चल निघ जा, चाललो मी.
जावा.